व्यसनमुक्ती पथ नाट्य चालू आहे आदिवासी विभागाने आदिवासी जनजागृत मोहीम चालू असल्याने आपले आदिवासी बांधव व्यसनमुक्त व्हावे यासाठी व्यसनमुक्ती पठ सादर करीत आहेत या डोंगरी आश्रम शाळेच्या मुली बघा रे बघा नाटक बघा बघा रे बघा नाटक बघा व्यसनमुक्तीच नाटक बघा बघा रे बघा नाटक बघा बघा रे बघा नाटक बघा बघूया दृश्य क्रमांक एक भावा

आदर्श पिढी आधीची पिढी कशी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखी छत्रपती शिवाजी महाराजांसारखी डॉक्टर ए पी जे अब्दुल